मंडळी नमस्कार, मी प्रवीण ताळे. योगायोगानं पंचायत समिती कार्यालय अचलपूर या ठिकाणी आलतो. त्या ठिकाणी आम्हाला राजबिंडा माणूस दिसला. मी राजबिंडा म्हणतो, बाकीचे लोक काय काय शब्द वापरतात साऱ्या लोकांना माहीत आहे. तर विषय असा होता की पथरोड जे महादेव संस्थान आहे त्याचा एक निकाल लागला, कोर्टानं काहीतरी निकाल लावला असं मा कानावर आला. राहुल भाऊ, काय निकाल लागला महादेव संस्थानचा? कारण मी तीन चारही बातम्या गेल्या, काय राजे तुमच्यावर हल्ला झालता म्हणते, त्यात मोठ्या मोठ्या काही जणांनी बातम्या टाकल्या, राहुल काळेवर प्राणघातक हल्ला, पाय म्हणते कसं काय हे केलं, काय नेमकं मॅटर काय झालं आणि आता निकाल काय लागलाय?
मॅटर असं झालं होतं, ते महादेव संस्थान जे आहे ते माया बायकोच्या वडिलाचं आजोबाचं स्वतःच्या शेतातलं संस्थान आहे आणि त्यानं ते जवळपास शंभर एक शंभर वर्षाच्या अगोदर शंभर एक एकर जमीन त्या संस्थानला दान केलेली आहे आणि त्या त्याच्यातून सगळं त्या संस्थांचा आणि त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करावा असं त्या दानपत्रात नमूद आहे.
हा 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 हम्म
त्याच्याप्रमाणे ते सुरू होतं.
हम्म
मधात काही अघटित घटना घडल्या, आजोबा कमी वयात गेले, सासरे कमी वयात गेले, साळाही कमी वयात गेला.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळं त्या सगळी जे त्या महादेव संस्थांची जेवढी काही शेती होती, जमीन होती, ते समाजातल्या ताकदवर लोकांनं, पैशावाल्या लोकांनं, ज्याची राजकीय ताकद होती अशा लोकांनं सगळी गिळंकृत केली.
हम्म हम्म
शेवटी दहा गुंठे जमीन मंदिराची राहिली होती, त्याही जमिनीवर ताबा करासाठी छगन जरोले नावाचे एक गृहस्थ आहेत आमच्या पथरोडमधले, ते आले, त्याला विरोध केला तर त्यानं ते प्राणघातक हल्ला वगैरे काय सगळ्या चॅनलना दाखवला, पण ते काही करू शकले नाही.
हम्म हम्म हा हा
आणि मग ते शेवटी माझ्याजवळ बा खरेदी आहेत चाळीस वर्षाच्या अगोदरच्या, म्हणून ते कोर्टात गेले आणि त्याने एक दावा टाकला आमच्या विरोधात की हे माझ्या जमिनीवर अवैध ताबा करून बसलेले आहेत आणि येईल इथून हटवा, असा त्याचा ताब्याचा हे होता, विषय होता.
हम्म हा विषय होता हा
तो आपल्या अचलपूरच्या माननीय न्यायालयासमोर दावा आला होता आणि त्याच्यात तीन दिवसाच्या आधी अचलपूर कोर्टानं त्याचा दावा जो आहे तो अमान्य केला, रिजेक्ट केला.
हा हा चला हा हम्म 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 हा. हम्म
बस असा असा निकाल लागला. त्याचा दावा रिजेक्ट झाला म्हणजे त्याचं म्हणणं कोर्टानं अमान्य केलं, आपलं म्हणणं कोर्टानं मान्य केलं.
तर तुमचं म्हणणं कोर्टानं मान्य केलं त्याचा म्हणजे मग आता ते जे मालमत्ता आहे ते त्या मंदिराची आहे असं समजायला काही हरकत नाही.
नाही, दाव्यात दोन गोष्टी असतात. पहिला विषय जो असते प्राथमिक तो ताब्याचा असते आणि दुसरा विषय मालकीचा असते.
हा हम्म
तर त्याचं म्हणणं होतं की बा चाळीस वर्षापासून आमचा ताबा आहे, पण अख्ख्या पथरोडले पथरोड परिसरातल्या सगळ्या गावातल्या लोकांले, पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांले माहीत आहे की त्याचा ताबा तिथं कधीच नव्हता, एका सेकंदासाठी नव्हता, ते कधीच आले नाही.
हम्म
त्याच्याजवळ खरेदी आहेत हेही त्यानं पहिल्यांदा त्या दिवशी भानगडीच्या दिवशीच सांगितलं आणि ते ताबा करायला त्या दिवशी आले, त्या दिवशीच सगळा हा हे झाला की लोक पांढरे झालं, लोक विचारायला लागले, माजून झालं की बा काय काय हे कसे काय हे कसे काय, तर ते लोक सांगायला लागले आमच्याजवळ कागद आहेत कागद आहेत कागद आहेत.
हम्म तांडव झाला. माजून झालं. हा.
मग जेव्हा कोर्टाच्या समोर सगळ्या गोष्टी आल्या तर कोर्टानं त्याचा ताबा जो आहे, ताबा आहे पण याचा पारधी कुटुंबाचा इथं अनधिकृत आहे हे हे म्हणणं त्याचं अमान्य केलं कोर्टानं.
हम्म.
की कोर्टानं आपल्या आठ पानाच्या निर्णयात आदेशात सरळ लिहिलं की तुम्ही ज्या ज्या सगळ्या गोष्टी समोर ठेवल्या, कोर्टाच्या समोर ठेवल्या, त्या कोणत्याच गोष्टी तुम्ही सिद्ध करू शकले नाही.
हम्म.
तुम्ही फक्त तोंडानं म्हणत आहे, तुमच्या तुमचा तिथं ताबा नाही, तुमचा सौ बका एकली का.
हम्म. सौ बका एकली का? हा.
कोर्टाचा निकाल झाला म्हणजे कोर्टानं त्याच्या म्हणण्यावर म्हणण्याला विरोध केला, आपलं म्हणणं बरोबर आहे असं कोर्टाने एस्टॅब्लिश केलं.
बरं, मला एक सांगा, हा कोणत्या कोर्टातून तुम्हाला निकाल आलाय सध्या? म्हणजे म्हणजे हे निकाल कोणत्या कोर्टातून, दिवाणी फौजदारी काही असते ते आपले?
दिवाणी कोर्टातून, अचलपूरच्या दिवाणी कोर्टातून.
हा, म्हणजे जिल्हा जिल्हाच आहे ना आपला?
नाही, जिल्हा सत्र न्यायालयात आता अपील जाईल त्याची.
एक अपील करते.
हा
मग आता ते जमीन आपल्या ताब्यात सध्या आली आहे संस्थांच्या,
हो, ताब्यात आपल्या ताब्यातच होती ते पहिलेपासून.
आपल्याच ताब्यात.
हो, आणि आज आपल्याच ताब्यात
आता कसं आहे राहुल भाऊ, मला की नाही असं एखादं ते काही काही जणांचं असं म्हणणं आहे की सासऱ्याच्या मालमत्तेवर राहुल कडूचा असला डोळा म्हणून त्या ठिकाणी येणं तितंबा करणं लावला, हे कडची प्रॉपर्टी भेटासाठी राहुल कडूचा हा त्या महादेव संस्थांच्या बद्दल हा पुरा उकीर काढण्यात आला आणि हे त्यासाठी हे माजून होऊन राहिले.
नाही. जर डोळा असता तर ते जागा माझ्या सासऱ्याचं नाव त्या सातबाऱ्यात होतं.
हा.
सासऱ्याच्या जाग्यावर सासरे वारल्यानंतर सासूबाईचं, माझ्या बायकोचं, तिच्या भावाचं, तिच्या बहिणीचं सगळेचे नावं आले होते.
हम्म. हम्म.
माझ्या लग्न झाल्यानंतर आम्ही कधी त्या सातबारा पाहिला नाही.
हम्म.
ह्या हे भानगड झाल्यानंतर आम्ही सातबारा पाहिला, त्याच्यात माझ्या बायकोचं नाव नाही आहे आणि ते नाव आणण्याचाही मी कधी प्रयत्न केला नाही.
हम्म.
माझ्या लग्नाला सतरा वर्ष झाले, मी ते नाव आणण्याचा कधीच प्रयत्न केला नाही आणि हे भानगड झाल्यावरही ते तिचं नाव आणण्याचा प्रयत्न केला नाही.
हम्म.
तिच्या वडिलाच्या जागेवर तिचं नाव आणणं हे माझ्यासाठी फक्त कायदेशीर प्रक्रियेत जर मी गेलो तर एकवीस दिवसाचं काम आहे, एक अर्ज करणं आहे आणि एकवीस दिवसात तिचं नाव त्या सातबाऱ्यात येऊ शकते तिच्या वडिलाची वारस म्हणून.
हा. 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 हा.
पण तो प्रयत्न तिनं मी कधीच केला नाही, त्याच्यामुळं माही त्या प्रॉपर्टीवर नजर आहे.
हा. हा.
हे म्हणणारे लोक सपशेल माही बदनामी करासाठी आणि आपलं खरं कसं खोटं खोटं कसं खरं करता येईल आणि दुसऱ्याचं खरं कसं खोटं करता येईल अशा याच्यासाठी ह्या ह्या फालतूच्या गोष्टी करणं त्याच्या सुरू आहे.
हा. हा. नाही, पण तुम्ही जरूरसारख्या गरीब माणसांना नांदी लागले, त्या महादेव संस्थांची करोड रुपये जमीन श्रीमंत लोकांनी घेतली असं लोक म्हणतात.
हम्म
ते मग या या प्रकरणातून जर काही असा बोध भेटला तर त्याच्याकडे आपलं काही लक्ष राहील काय, की त्या जमिनीसाठी आपला काही प्रयत्न राहील काय?
नाही, आता न्यायालयात आपण आहो.
हा.
दुसराही विषय, तुम्ही पहिला प्रश्न आता हा दुसरा प्रश्न, दोन्ही प्रश्नाचं पुन्हा अजून एक उदाहरण देऊन उत्तर देतो की माझ्या जर प्रॉपर्टीवर डोळा आहे असं लोकांचं म्हणणं आहे तर केसमध्ये माझ्या बायकोचा हे देताना, जबाब देताना, माझ्या बायकोतर्फे जबाब देताना वकील साहेबांना जो जबाब दाखल केला त्याच्यात आपण सरळ लिहिलं की हे आमच्या वाडवडिलांना या मंदिराला दिलेली जमीन आहे, दान दिलेली जमीन आहे.
हा. हा. हम्म.
आम्ही या मंदिराचे फक्त वहिवाटदार आहोत, ट्रस्टी आहोत.
हम्म.
आमचाही इथं कोणती मालकीची अपेक्षा नाही, हे सार्वजनिकच करण्यात यावं असं आपण जबाबातही दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आपण कोर्टाच्या समोरही हे मंदिर सार्वजनिक करण्यात यावं. आपण आपल्या लेवलवर तर केलंच सार्वजनिक, पण कोर्टाच्या आदेशाप्रमाणे हे सार्वजनिक झालं पाहिजे अशी आम्ही एक हे दिली, आमच्याकडून लेखी दिलं.
हा. हा. लेखी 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 जबाब दिला.
आणि राहिला विषय बाकीच्या जमिनीचा, आता सध्या दहा गुंठ्याचा वाद सुरू आहे.
हम्म. हा.
दहा गुंठ्याच्या वादात जर कोर्टानं सांगितलं, कोर्टाचा जसा काही आदेश होईल, शेवटचा जो आदेश होईल मालकीचा फायनल, आता याचा अपील होईल, जो काही शेवटचा आदेश होईल त्या आदेशाप्रमाणे कोर्टानं जर सांगितलं तर सगळेच खाली करावं लागते.
हम्म. हा. हम्म. हम्म.
आपण कोर्टाच्या पुढे जाणार नाही.
हम्म.
ज्या दहा गुंठ्यावर आपला ताबा होता म्हणून आपण त्याला अपोज केला.
हा.
दहा गुंठ्याचा ताब्या आणि मालकीच्या सोबत जर
वावर किती एकर आहे टोटल तो प्रश्न तुमच्या माहितीनुसार?
सध्या दहा गुंठ्याचा ताब तसं तसं महादेव मंदिराचं शंभर एकराचं दानपत्र आहे असं चर्चेत आहे, ऐकण्यात आहे.
नाही नाही तसं तसं चर्चा. हा.
माझ्या बायकोच्या आजीनेही बरेच वेळा मला सांगितलेलं आहे, त्या जिवंत होत्या तोपर्यंत, की बा शंभर एकर जमीन आजोबांना दान दिली होती, त्याच्यातले पंधरा एकर आणि हे दीड एकर असे एवढे दानपत्र दानपत्राचे हक्क नोंदणी फेरफार मला सापडलेले आहेत.
हा. हा. साडे सोळा एकर. हा.
आणि पुन्हा एक एकोणीसशे हे एकोणीसशे एकोणतीसचे आहेत, एकोणीसशे तेहतीसचा एक फेरफार चौतीस एकराचा मला भेटलेला आहे, पण ते शेत जुन्या रेकॉर्डचा सर्वे नंबरचा आहे, त्याचा नवीन गट नंबर काय आहे हे अजून हे व्हायचं आहे, स्ट्रेस व्हायचा आहे.
तर हे होते राहुल कडू, महादेव संस्थान पत्रोड या ठिकाणचा हा विषय होता. दहा गुंठे झाकी आहे, शंभर एकर बाकी आहे, हा सध्या विषय आहे. सध्या हा संपूर्ण पंचक्रोशीत होणार आहे. दोन चार जे आरोप केले होते की बा यायचं असं म्हणणं होतं, लोकांचं असं म्हणणं आहे की येईल त्या सासऱ्या मालमत्तेवर याचा डोळा आहे, त्याच्यानं हा तितंबा केलाय. याने सांगितलं ते संस्थान सार्वजनिक आणि त्याच पद्धतीचा आपला प्रयत्न राहणार आहे. पण महादेव संस्थान आज जो तितंबा झाला, काय राजू मोठा दांगडो झाला त्या ठिकाणी आहे की ना?
हो
हो, वज्र तितंबा झाला एकदम, कोण बल्ल्या काढ, कोण हे काढ ते काढ. पण त्या प्रकरणावर सध्या न्यायालयाचा हा निकाल आला असून यात ते जे जे प्रतिस्पर्धी कोण होते जरोले याचा दावा कोर्टानं खारिज केला आहे.
जरूर.
म्हणजे प्रत्येक अप्रत्यक्षरित्या तो निकाल सध्या याच्या बाजूला लागला आहे. पण येणाऱ्या कालखंडात त्या मंदिराची असणाऱ्या शेकडो एकर जमिनीचं काय होते याचा प्रश्न लवकरच तयार होणार आहे. जसा हा निकाल येते तसा त्या प्रयत्नाकडे आमचा वाटचाल राहील किंवा त्या निकालावर आमचं लक्ष राहील असं राहुल कडू यानं बोलताना सांगितलं. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की कळवा. आणि कसं आहे कोणते असे विषय असो ते आम्हाला सांगा, आम्ही gavran नाईन्टीच्या माध्यमातून लोकांना दाखवू. काय कसा काय वाटला इंटरव्ह्यू या माणसावर तर लयच प्रेम करतात बा तुमच्यावर लोक तर. धन्यवाद gavran नाईन्टी. जय gavran नाईन्टी.
जय gavran नाईन्टी.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.